नमस्कार मंडळी, आबाची गाय विकायला आहे. तुम्हाला गाईचा पूर्ण व्हिडिओ पाठवतो. कोणी इच्छुक असलं घेणार तर कमेंट करा. पहिले रुई गाय आहे, काळी मांडी आहे, वंडी आहे, प्युअर 100% आहे. जर कोणी इच्छुक असलं गाय घ्यायला तर फोन करा. तुम्हाला पूर्ण गाईचा व्हिडिओ दाखवतो कसं काय गाय नाही का. चला, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ कळणच गाय कशी आहे. पहा, इच्छुकांनी कमेंट करा. तुम्हाला कमेंटमध्ये प्राईस सांगितलं जाईल. चाल, पूर्ण व्हिडिओ पहा, त्याशिवाय तुम्हाला काय कळणार नाही काय कसं काय. पूर्ण काच बीस तुम्हाला सारा दाखवतो गायची ओकेमध्ये. आणि वरून चार दाती, दातं काय लय नाही केले पाहिल्यावर ओकेमध्ये. चला, व्हिडिओ पूर्ण तुम्हाला दाखवतो. चला तिकडे गायका जाऊ आता.
काय तर तपास नाही. चल. इकडं जाय, तिकडं जाय.
मोठा टाक बांधून.
चल.
हा ना, इकडे तिला इकडं रस्त्याला नाही आता आबा.
गुलाबची घरी जायचं.
न्या भाऊ, आपली आपली तर वाडे.
चालून दिवशी उतरला करू. आता एवढं पाहिजे खाऊन माझं तू इकडे. राय उभा.
लई शांत आहे नाही की?
शांत म्हणजे गरमच अशी, पण ती लई हे. आता काय खायचं तुला? काय खायचं? चल. चल. शेतकरी पाय.
आबा, एक पेटीच घ्यायची हिची. हा, पेटी या, पेटी घेऊन या मला आम्हाला. गाईला डायरेक्ट आपल्याला गिरायक आहे पाहता मोबाईलवर चालला पाहिजे आता. कसं?
जवळ जाय, बिंद असतं जवळ जाय, तुला काय लाज होती? हे पाय.
पाय माग घे, घे पाय माग. बाय.
आमच्या गायवानीच गरीब राव.
लय गरीब, लय लय भाऊ, पण नुसता आवाज ऐकला तरी लगेच आवाज तरी आहे कधी होती. ते नाही मरणार.
काय तरी शेणा नाही.
पण भरली ती, ती भरेल जरा धुम मला व्हिडिओ काढायची धुम.
काय नाही भरलेली आणि काय काय.
नाही नाही.
गाय ती काय शेण, तिला काय.
बसली ती एक. काही कामाला चालतं, काही कामाला नाही चालत.
ओके झाला आता व्हिडिओ गायचा. गायचा व्हिडिओ भारी आला.